नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत आपल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं ठिकाण ते म्हणजे भीमाशंकर. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. भीमाशंकर हे मंदिर पुण्यापासून साधारण एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. सकाळचे नऊ वाजले होते. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे ते. आम्ही सकाळी सहा वाजता निघालो होतो. साधारणतः आम्हाला साडेबारा एक झाले होते तिथे पोहोचेपर्यंत. आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे भरपूर गर्दी होती. आता हे तुम्ही बघू शकता, पार्किंगमध्ये बिलकुल जागा नाही आहे गाडी लावायला सुद्धा. ॲक्च्युली आपण मधल्या वेळा म्हणजे मधल्या आडवारी आपण जेव्हा जातो ना त्यावेळेला गर्दी कमी असते आणि आम्ही बरोबर सुट्टीमध्ये गेलो होतो, त्यामुळे आम्हाला खूप गर्दी भेटली होती. त्याच्यानंतर आम्ही तिथे गाडी पार्क केली आणि आम्ही सोबत जेवण नेलं होतं, ते आम्ही जेवण जेवलो, कारण पुढे जाऊन खूप गर्दी होती हे आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं होतं की असं पण मंदिरामध्ये जायला खूप गर्दी आहे, तुम्हाला खूप वेळ लागेल, म्हणून आम्ही जे जेवण नेलं होतं सोबत तेच वनभोजन म्हणून केलं. आता आम्ही निघालो आहोत आणि हे मंदिरा पार्किंग केल्यापासून मंदिरापर्यंतचा हा पंधरा ते वीस मिनिटाचा प्रवास आहे. म्हणजे पार्किंगपासून मंदिर पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. नॉर्मली जेव्हा आपण आडवारी येतो त्यावेळेला गाडी डायरेक्ट मंदिरापर्यंत जाते, पण आता गर्दी असल्यामुळे त्यांनी आम्हाला गाडी घेऊन जायला अलाव नाही केलं, त्यामुळे आम्हाला गाडी तिथेच थांबवावी लागली. आणि तिथे ज्या प्रायव्हेट गाड्या उभ्या होत्या त्या प्रायव्हेट गाडीने आम्ही मंदिरापर्यंत गेलो. आमच्याबरोबर सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्हाला तसं करावं लागलं. आणि प्रायव्हेट गाडीची पण तिकीट पर पर्सन पंचवीस रुपये होती. शंकर मंदिर हे भगवान शिव यांना समर्पित आहे, त्यामुळे दरवर्षी महाशिवरात्रीला इथे खूप भाविकांचा कल्लोळ असतो. भाविकांच्या मोठ्यातल्या मोठ्या रांगा लागतात. प्रत्येक वर्षी येणारी महाशिवरात्र इथे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि त्याचबरोबर बाकीचे धार्मिक उत्सवसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या मन या मंदिराजवळून भीमा नावाची नदी वाहते, जी पुढे जाऊन कृष्णा नदीला जोडली जाते. पुराणात असा समज आहे की जो सकाळी लवकर उठून सूर्य उदय झाल्यानंतर मंदिरात श्रद्धेने भेट देतो आणि बा बारा ज्योतिर्लिंगांची नावे सांगतो, त्याला सात जन्मातील पाप त्याचे सात जन्मातील पाप काढून टाकले जाते आणि त्यांना त्याला स्वर्गात जाण्यासाठीचा मार्ग मोकळा केला जातो, अशी एक आख्यायिका आहे.
कमलगट्टा कशी?
कमरगट्टा ही शंभरला आहे, दोनशेला आहे, एकशे आठची दोनशेला आहे.
आणि शंकर
कुठला बाहेर बिना वाजणार शंभरला आहे, मोठे वाजणार आहे दोनशे रुपयाला.
ते छोटे नाही घेतो, जरा कमी करा ना.
म्हणून आता दादा मुंबईला राहिलाय, आता कुठं तो?
गर्दी असल्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं.
आता आम्ही निवांत बसलोय. अ, आमचं दर्शन झालेलं आहे देवाचं. दर्शन म्हणता येणार नाही, आमचं मुखदर्शन झालेलं आहे. आणि त्याला पण प्रचंड गर्दी होती. गर्दी तर म्हणजे काय म्हणतात ना, महापूरच आला होता, असं इतकी गर्दी होती. अ, आपले अ, क्रिसमस वॅकेशन चालू आहे, त्याच्यामुळे बरीच गर्दी होती. ॲक्च्युली आम्ही पण अ, चुकीच्या याच्यामध्ये आलो असं मला असं वाटायला लागलं, पण ठीक आहे, जाऊ दे, नेहमी नेहमी येणं होत नाही, त्यानिमित्ताने अ, येणं झालंय आमचं. तर मग बहीण, छोटी बहीण सोबत होती, तिच्याबरोबर आलेलो आहोत. तिची अ, बहीण, तिचा मुलगा आणि आमची फॅमिली असं आम्ही आलो आहोत. आता आम्ही इथे अ, येऊन बसलोय. अ, आमचं म- दर्शन झालं, दर्शन म्हणता येणार नाही, मुखदर्शन झालं. आणि अ, ऊसाचा सरबत घ्यायचा होता, खूप कंटाळा आला होता, ऊसाचा सरबत पिला. आणि आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत. अर्धी माणसं आमची गायब आहेत, अर्धे बघायला गेलेत. खूप कंटाळा आलाय, विश्रांती घेतो. आता एक अजून अर्धा एक तासाने आम्ही निघू. ही बघा आमची माणसं सगळी बसलेली आहेत, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. बिचारी दमली आहेत आणि अ, कारण खूप चढ होता, म्हणजे असं जाताना खाली खूप बरं वाटलं, पण अ, येताना वरती खूप त्रास झाला, त्यामुळे सगळे कंटाळून बसलेले आहेत.
हे आता आम्ही निघालो होतो. आम्हाला पुढे जाऊन आळंदीचं दर्शन पण घ्यायचं होतं. आता इथे जवळजवळ आम्हाला तीन साडेतीन झाले होते. मग त्याच्याने गर्दी असल्यामुळे आम्हाला मला काहीच नीट शूट पण करता नाही आलं. गाडीमध्ये बसून सेल्फी वगैरे काढण्याचा प्रोग्राम चालू होता, बघू शकता.
आहे. आणि आता आम्ही आळंदीला देहूला निघू, अ, एक अर्धा एक तासामध्ये पोहोचू आम्ही. इथे अ, घोडेगाव म्हणून आहे, तिथे आम्ही थांबलेलो आहोत. आणि अ, गाडी सी एन जीसाठी लागलेली आहे. तर अ, तो असं म्हणजे अ, चहाची तलप आली म्हणून अ, चहा घेतलेला, तर आम्ही सगळे चहा पितोय. आणि हा माझा चहा सांडला. पुढे आळंदीला गेल्यानंतर आपण बोलूच. आणि आळंदीचं दर्शन पण तुम्हाला दाखवते की आळंदी कशी आहे.
आणि तिथेच घोडेगावमध्ये बाजूला श-, म्हणजे एक ऊसाचं रान होतं आणि तिथे ना ऊसा ऊस तोडणी चालली होती, म्हणून आम्ही सगळेच गेलो होतो बघायला. बाकीचे गाडीतच होते आणि बाकी आम्ही गेलो होतो बघायला. आणि त्यांना तिथे जी कामगार होते त्यांना मी एकांना एक जे बाबा आहेत त्यांना म्हटलं आम्हाला ऊस खायचा आहे, मुलं आहेत आमच्याबरोबर छोटी छोटी, आम्हाला ऊस द्याल का, तर त्यांनी दोन ऊस तोडून आम्हाला हे असे कट करून दिले होते. संध्याकाळचा टाईम असल्यामुळे इतकं भारी वाटत होतं.
हा ग- घोडेगावचा बाजार, आम्ही तिथेच आहोत अजून. अ, छोटासा बाजार भरलाय बघा, तुम्ही बघू शकता.
हम्म, हम्म.
सी एन जी भरण्यासाठी थांबलो होतो ना, तिथेच हा बाजार भरलेला आहे. हे मंदिर आहे महादेवाचं.
टोपलं बघ. हम्म. केवढं आहे तिकडे आतमध्ये, मोठा बाजार आहे ग.
बघा, सगळ्या प्रकारचं आहे, कपडे म्हणा, तुमची भाजी, कांदे, बटाटे.
हो.
समोरून काय नाही पाण्याच्या इकडे ह्या साईडने पाहिजे.
हो. ते जात जात दिसतंय ना आपल्याला, ते पण पुढे पण आहे. म्हणजे ते दऱ्याच आहेत, डोंगर आहेत तिन्ही बाजूनी. आणि आपण त्या ह्याला जरी खाली मंदिराकडे हे केलं असतं ना, मग त्या पुढे ह्याच्यात उभं राहिलं ना त्या दगडावर, तर वरून.
आता आम्ही मंदिरातून बाहेर आलेलो आहे. ही बघा समोर परत इंद्रायणी नदी दिसते. आता मंदिर पूर्णपणे फिरून झालेलं आहे. खरं तर अंधारामध्ये म्हणावं असं इत- इतकं नीटसं काही दिसत नव्हतं, पण त्यातून ठीक आहे, तेवढा म्हणजे मी शूट करण्याचा प्रयत्न केलाय.
मम्मा तिथे किती.
मंदिराचा परिसर बघा किती सुंदर दिसतोय. स- आता आम्ही अ, निघालो आहोत. एक अ, पाच दहा मिनिटामध्ये आम्ही गाडी तिकडे पार्क केलेली आहे. हे तुम्ही बघू शकता, त्याच्या स समोर अ, जो आपला हा हायवे दिसतोय, सॉरी हायवे. आता आम्ही निघालो आहोत. आता बघा, हा समोर तुम्हाला ब्रिज दिसतोय. त्या ब्रिज ब्रिज क्रॉस करूनच आम्ही अ, ज- तिकडे जाणार आहे. तिकडे आमची अ, गाडी पार्क केलेली आहे. गाडीपर्यंत आता आम्ही चाललेलो आहोत. तिथून मग आता आम्ही निघू आमच्या घरी जायला. रात्रीच्या अंधारात आळंदी किती सुंदर दिसते बघा. हा घाट किती सुंदर वाटतोय.